रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय गोड आंबट आळू वडी. तर इथं बघा आळू वडी किती छान अशी निब्बर अशी मस्त वडी झालेली आहे आणि इकडे मी तळून पण घेतलेली वडी बघा किती छान आहे आणि खायला पण एकदम टेस्टी गोड आंबट आलं लसूणमध्ये चिंच गूळ आणि हे सर्व घालून गोड आंबट तिखट थोडीशी अशी चव चटपटीत अशी वडी झालेली आहे. तर चला वेळ न वाया न घालवता आळूची वडी बनवायला घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवतोय आळूची वडी, गोड आंबट अशी आळूची वडी बनवायची आपल्याला. तर इथं आळूच्या वडीसाठी मसाला लागणार आम्ही काढून घेतलेला आहे. आलं लसूण हिरवी मिरची चवीनुसार मीठ आणि जिरे घेतले आपण. हे बारीक एकत्र दळून घ्यायचे. त्याच्यानंतर मी इथे घेतले थोडीशी चिंच आणि गूळ घेतलेला आहे. तर चिंच आणि गूळ भिजत घातलेलं होतं, बराच टाइम झाला, अर्धा तास झाला भिजते. तर आता आपण मसाला बारीक करून घेऊया. इथं ताजी आणि फ्रेश अशी पानं काढून आणली मी बाहेरून, घरचीच पानं आहेत. तर चला मसाला दळून घेऊया आणि आळूची वडी बनवायला घेऊया. इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे आणि इथे मी घेतलं बेसन पीठ आणि चमचा घेतलाय भाजीचा. तर याच्यात आपण दोन चमचे बेसन घालून घेतोय. चमचा मोठा आहे भाजीचा, तुमच्या वड्या जशा असेल तुम्ही पीठ घ्यायचं तसं. इथे मी दोन चमचे पीठ घेतले बेसन पीठ. बेसन पीठ पण माझं घरचंच आहे, कालच दळले गिरणीमध्ये. इथं आपण घेतले ओवा, तो असा हातावर चुरगळून याच्यात घालून घ्यायचा आहे. इथे जिरे घेतले थोडेसे, जिरे पण घालून घ्यायचे. इथे मी तीळ घेतले, हवरी घेतली, एक मोठा चमचा तो घालून घेतो याच्यात. आता घालायचं आहे आपल्याला आंबट गोड पाणी याच्यात घालून घ्यायचे. त्याच्या आधी आपण थोडंसं याला कुस्करून घ्यायचं असं. पाणी घालण्याआधी थोडेसे घालूया आपण लाल तिखट. आपण मिरच्या भरपूर घातलेल्या त्याच्यामुळे लाल तिखट थोडंच घालायचं आपल्याला. आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा जसं तुम्हाला पाहिजे तसं. माझा चमचा एकदम छोटा म्हणजे एकदम छोटा आहे म्हणून मला थोडीशी जास्त घालावं लागते. आता इथे हे गोड आंबट पाणी आपण करून घेतलेलं ते गाळून घ्यायचं याच्यात. आता हे गोड आंबट पाणी आपण घालून घेतलं, याच्यावर जो चोथा निघाला तो बाजूला काढून घ्यायचा. पूर्णपणे असं करून घ्यायचं म्हणजे त्याच्याला आंबटपणा सगळं याच्यामध्ये गेला पाहिजे. तर असं करून घ्यायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. आता त्याच्यात आपण दळलेली मिरची घालून घेऊया.
तर इथं दळलेली मिरची घालून घ्यायची आणि लागत लागत पाणी घेऊन आपल्याला पीठ लावून घ्यायचं. लय घट्ट पण नको, लय पातळ पण नको. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला एक सांगते, माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता आपण हे पीठ कालून घेऊया. आता याच्यात मीठ वगैरे सगळं घातलेलं आपण. आता पीठ आपल्याला नीट व्यवस्थित असं लावून घ्यायचं. लागत लागत पाणी घ्यायचं, जास्त पाणी घ्यायचं नाही, नाही तर पीठ पातळ होऊन जाईल. आपल्याला लय पीठ पातळ पण नकोय, लय घट्ट पण नकोय. थोडंसं अजून पाणी घालायचं आपल्याला. तर इथं बघा आपल्याला पीठ असं झालेलं आहे. आता आपण आळूवडी लावायला घेऊया. आता आपल्याला पीठ एकदम नीट व्यवस्थित असं झालेलं आहे. असं पीठ पाहिजे आपल्याला. तर चला हे साईडला ठेवून देऊया आणि आळूवडी बनवायला घेऊया. इथे आपण घेतलेला आहे पोळपाट. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वडी लावायला परात घेतली, पालथी घातली तरी चालतं. पण इथे माझी गावरान पानं, घरची पानं, त्याच्यामुळे माझी पानं काही एवढे मोठे मोठे नाही. आणि पानं जर खूप मोठे मोठे असले त्याची वडी काही चव देत नाही खायला. मला अशाच पानांची वडी आवडते. तर आता आपण पीठ लावून घेऊया वडीला. पीठ चांगलं असं सगळीकडून लावून घ्यायचं नीट व्यवस्थित. पोळपाटावर आणि परातीवर फरक असतो बेसन पीठ लावण्याचा, कारण की परातीवरून सटकून जातं, तसं पोळपाटावरून सटकत नाही. तर आपण एक पान उभं ठेवून घेतलं, दुसरं पान असं आडवं ठेवलंय बघा. असेच तुम्हाला सगळीकडे पानं नीट व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे. पानं लहान मोठे असेल तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. पानाचं काही असं काही नाही का असंच ठेवलं पाहिजे तसंच ठेवलं पाहिजे, फक्त वडी नीट व्यवस्थित झाली पाहिजे याच्यावर लक्ष द्यायचं. तर इथं आपण बेसन लावून घेतलं सगळीकडं. खूप सारं बेसन पण नको आपल्याला. आता परत मी एक उभं पान ठेवलंय बघा आणि फटाफट असं लावून घ्यायचं. दुसऱ्या बाजूनी पण एक आता उभं पान ठेवायचं आपल्याला. आता मध्यभागी दुमडून घ्यायचं आपल्याला इथून असं. याला पण पीठ लावून घ्यायचं, दुसरी बाजू दुमडून घ्यायची, त्याला पण पीठ लावून घ्यायचं, तिसरी बाजू दुमडून घ्यायची नीट व्यवस्थित. फटाफट फटाफट करून घ्यायची प्रोसेस. तर आता ही वडी वळून घ्यायची अशी.
गावरान पानं आहेत आणि पातळ पानं एकदम असे. बघा किती छान वडी झाली. आता अशा वड्या सगळ्या बनवून घेऊया आपण. इथं आपल्याला वड्या लावून झालेल्या आहेत बघा किती छान वड्या झालेल्या आहेत आणि फक्त पाच वड्या झाल्यात. आणि वड्या पण एकदम अशा छोट्या छोट्या वड्या बनवल्या मी, म्हणजे खूप छोट्या पण नाही पण खूप मोठ्या मोठ्या वड्या बनवल्या ना तर त्याच्या त्याला शिरा असतात, त्या शिरा नीट व्यवस्थित शिजत नाही, शिजल्या नाही तर मग ते आपण कट करताना त्याच्या त्या शिरा ज्या असतात त्या मध्ये येतात. त्याच्यामुळे अशा गावरान पानांचे छोटे छोटे वडे बनवल्या तर खूप छान होतात. कट करायला पण छान एकदम अशा एकदम मस्त कट होतात. आणि ते मोठाले जे पानं असतात, तुम्ही जर त्या मोठाल्या पानाचे जर बनवले वड्या त्या लाटून घेत जा, म्हणजे मग लाटल्यानंतर वडी छान होते. तर आता आपण हे तेला पाण्यामध्ये शिजून घा शिजत घालून देऊया. वड्या तेला पाण्यात शिजवायच्या असतील तर तुम्ही तेला पाण्यात शिजवा, किंवा तुम्हाला वाफळवायच्या असतील तर तुम्ही वाफळून घ्या. तर मला तेला पाण्यात शिजायला आवडतात तर मी तेला पाण्यात शिजवते. इथं मी मी कढई घेतली, गॅस पेटवते, कढई ठेवून घेतली. इथे कढई गरम झाली, आपण तेल घालून घेऊया. तेल मी मोठे मोठाले दोन चमचे तेल घातले, म्हणजे आपण पोहे खातो ते चमचे. तर इथं मी एक फुलपात्र भरून पाणी घेतलेले आहे. आपल्याला एवढं एक फुलपात्र पाणी भरपूर होईल एवढं पाणी घालून घ्यायचं. इथं गॅस कमी ठेवायचा. आता तेल एकदम कडक झालेलं आहे आणि हळूच ते पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि आता गॅस फुल करायचा. पाण्याला उकळी घ्यायची छान अशी, पाण्याला उकळी घ्यायची, वड्या त्यात ठेवून द्यायच्या आणि गॅस कमी गॅसवर आपल्याला वड्या शिजून घ्यायच्या. पाण्याला हलक्या हाताने हलवून घ्यायचं. पाण्याला उकळी आली, सगळीकडे असं तेल फिरून घ्यायचं, म्हणजे वड्यांना तेल लागून जातं सगळीकडे. मी तुम्हाला इथून मागं पण वड्या बनायला शिकवल्यात. इथे वड्या ठेवून घेऊ आपण आता. आता वड्यांवर पॅक बसन असं झाकण घालून घ्यायचं. मी याच्यावर झाकण घालून घेते. तर गॅस कमी राहून द्यायचा आणि झाकण घालून घ्यायचंय. आता आपण वड्या दहा मिनिटानंतर बघूया. हं, इथं आपल्याला दहा मिनिटं झालेले, गॅस बंद करूया आणि झाकण काढून बघूया. तर हे बघा किती छान अशा वड्या झालेल्या आहेत. दूध गरम आहे. पाच ते दहा मिनिटांनी बघूया. इथे पाच मिनिटं झाले, पाच मिनिटांनी काढून घेऊया. तर इथं बघा वडे किती छान असे मस्त झालेली आहे. आता आपण ह्याच डिशमध्ये काढून घेऊ.
बघा मस्त अशा वड्या निघतात. त्याला पाण्यात पण खूप छान वड्या होतात. तर मला असे खाली थोडेसे डागलेले वडे आवडतात, कारण की ही वडी ना खालची डागलेली खूप छान लागते खायला, अशी मस्त चव देते ना, तर त्याच्यामुळे मला थोडंसं असं डागलेलं आवडतं खायला. आता आपण हे दोन्ही पण काढून घेऊ वरच्यावर. आणि आता एक खाल वड्या थंड झाले, आपण कट करून घेऊया. इथे मी कढई ठेवली, तेल गरम करून घेऊया. आपल्याला वड्या कट होत्या तोपर्यंत आपण तेल गरम करत ठेवून देऊया. आपल्याला खूप साऱ्या वड्या नाही बनवायच्या, थोड्याशाच वड्या बनवायच्या. आत्ताच्या जेवणापुरत्या बाकीच्या फ्रीजमध्ये ठेवून देऊया. इथे आपण एक वडी घ्यायची आहे, जशी असेल तशी, लहान असो मोठी असो. आता कट करून घ्यायची आहे. इथे बघा वडी कट करतोय आपण. बघा किती छान वडी कट होतीये. त्याच्यात काही शिरा वगैरे काही नाहीये, पण हे बघा किती छान अशी वडी झालेली आहे. पानं कवळे असल्यामुळं वडी छानच होती. आता आपण तळून घेऊया वडे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर वड्या बघा किती छान अशा निब्बर मस्त झालेल्या आहेत. आता आपण याच्यात सोडून घेऊया. तेल गरम झाले, जेवढे बसतील तेवढेच घालायचे, खूप सारे नको वडे. आणि गॅस कमीच राहून द्यायचा, गॅस फुल नाही करायचा. आता ह्या ज्या बाकीच्या वड्या त्या आपण संध्याकाळी जेवणाबरोबर किंवा आमच्याकडे तशा पण खाल्ल्या जातात वड्या. तर वड्याची कटिंग बघा किती छान होती, ज्या चांगल्या शिजल्यामुळं अजिबात पण त्याला शिरा नाही काही नाही, मस्त. आणि जसे पाहिजे तसे साईज तुम्हाला कट करून घ्यायची, लहान मोठी. आता ही मी बारीक साईज कट केली, आता ही मोठी साईज कट केली. आता हे काय मला तळायचे नाही, एवढेच तळून घ्यायचे आहेत, पण बाकीचे आपण ठेवून देणार आहोत. आता हे पलटी करून घेऊया, एक साईड झालेली आहे. आता एक साईड पलटी करून घेऊया. इथं वड्या बघा पूर्णपणे मी पलटी करून घेतल्या. आता दुसरी बाजू होते. वड्या बघा किती छान अशा खरपूस मस्त अशा अशा कलरवर आपल्याला आता काढून घ्यायच्या आहेत त्या. खूप छान कलर आलेला आहे आणि खूप जास्त नाही आपल्याला. आता एवढ्याच मापामध्ये आपण काढून घेणार आहोत. एक एक वडी इथे काढून घ्यायची डिशमध्ये.
वड्यांचं कसं आहे, जसे बनवलं तशा वड्या होतात. मी मागच्या वेळेस तुम्हाला वड्या नुसत्या सा साध्या वड्या बनवून दाखवल्या होत्या. आता ह्या वड्या गोड आंबट वड्या आहेत आणि गोड आंबट असल्यामुळे त्यांच्यावाला कलर असा होऊन जातो. तर खूप छान अशा कुरकुरीत अशा वड्या होतात, खूप छान वड्या होतात. तर बघा किती छान वड्या झालेल्या आहेत आपल्या वड्या, मस्त. गॅस बंद करूया आता. इथे बघा किती छानदार अशा वड्या झालेल्या आहेत, मस्तपैकी एकदम कुरकुरीत अशा वड्या झालेल्या आहेत. गोड आंबट वड्या, हावरी बघा किती छान आलेली त्याच्यावर आणि एकच नंबर वड्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.